नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण सध्या तुरीच्या भावात मोठ्या प्रमाणात वाढ बघायला मिळत आहे. हे भाव टिकून राहतील का, आवक किती सुरू आहे, चला सविस्तर बघूया. देशात तुरीची उपलब्धता सध्या कमीच आहे. देशातील काही बाजारांमध्ये नव्या तुरीची आवक सुरू झाली, पण ही आवक खूपच कमी आहे. आवकेचा दबाव वाढायला आणखी महिना ते दीड महिना लागू शकतो. त्यामुळे सध्या तुरीच्या भावात चढ उतार सुरूच आहेत आणि तुरीच्या भावात मोठी उसळी देखील आता बघायला मिळत आहे. सध्या बाजारात तुरीला सरासरी 9,000 ते 10,000चा भाव मिळत आहे. तुरीच्या भावातील चढ उतार कायम राहतील. आता सध्या मुहूर्ताला तुरीला कारंजा बाजार समितीमध्ये तब्बल 11,111 रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे. मात्र नव्या मालाची बाजारात आवक वाढल्यानंतर तुरीच्या भावावर दबाव वाढू शकतो, असा अंदाज बाजार अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.